तर भज्यासाठी, भजे पकोडे करण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ, कांदा, लसूण बारीक करून हिरवी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची टाकलेली आहे थोडीशी, ओवा, जिरे, कोथिंबीर आणि हे सगळं मिक्स करून घेते. थोडीशी, एकदम थोडीशी हळद टाकली, नाही टाकली भज्याला तरी हळद चालती. भज्याला हळद नाही टाकत पण मी टाकली थोडी, कोणी कोणी टाकते कोणी नाही टाकत. आणि कांदा कट करून घेतलेला आहे लांब, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिक्स करून मळून घेते भज्याचं पीठ. चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे. तर भज्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत पापड कुरडे तळून घेते आणि मग नंतर भजे करायचे. तर पापड कुरड्या तळून घेते. तर हे घरीच बनवलेले आहेत, काही असे छोटाले बनवलेले आहेत आणि काही मोठाले बनवलेले आहेत पापड. एकदम असे मोठा, छोटा टाकला तरी असा मोठा होतोय पापड. तर कुरडे पापड तळून घेतलेला आहे. आता कुरडे पापड तळून घेतलेला आहे. आता भजे बनवून घेते.
कांदा भजी, खेकडा भाजी.
कांदा भजी असे छोटाले भजे करून घेणार आहे.
औषध
तर मस्त असे भजे कुरकुरीत तळून घेते आता. तर मस्त असे सोनेरी कलरवर तळून घ्यायचे भजे. उगेच. तर भजे बनवून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर भजे आणि मिरची गरमागरम या खायला मस्त असे झालेले आहेत, कुरकुरीत छान असे मस्त पाहू शकता. गरमागरम, तेलकट पण नाही झालेले, तेलकट नाही झाले जास्त.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या गरमागरम भजी खायला.